निराधारांना आधार या तत्वावर कणेरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींच्या प्रयत्नातून सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर गेल्या एक तपाहून अधिक काळ रुग्णसेवेत आहे. सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये हृदयरुग्णांना अँजिओग्राफीसह आधुनिक उपचार मोफत मिळणार आहेत, अशी माहिती काडसिद्धेश्वर स्वामी आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सिद्धगिरी हॉस्पिटलमध्ये मिळणाऱ्या उपचारांबद्दलची माहिती डॉक्टर गणेश इंगळे आणि वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रकाश भरमगौडर यांनी दिली. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश इंगळे सिद्धगिरी हॉस्पिटलच्या हृदयरोग विभागात रुजू झालेत. सध्याच्या घडीला या हॉस्पिटलमध्ये अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर रोपण तसंच स्ट्रक्चरल हार्ट इंटरव्हेन्शनसाठी आवश्यक उपचार दिले जातात. त्याशिवाय बायपास शस्त्रक्रियाही केल्या जातात. त्यासाठी अत्याधुनिक कॅथलॅब आणि आवश्यक उपकरणं उपलब्ध आहेत. महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजना आणि अटल बिहारी वाजपेयी योजना यातून महाराष्ट्र आणि कर्नाटकातील रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. तसंच मोफत अँजिओग्राफी करण्यात येते. टी एम टी आणि इको चाचणीसाठी नाममात्र पैसे आकारले जातात. हृदयाला छिद्र असलेल्या मुलांवर विनाछेद शस्त्रक्रिया केल्या जात असल्याचं डॉक्टर गणेश इंगळे यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला श्री शंकर राडेस्वामी, राजेंद्र शिंदे, कुमार चव्हाण, दयानंद डोंगरे, सत्याप्पा बाने, अभिजित चौगले उपस्थित होते.